नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
निपाणीसह परिसरात ऊस उत्पादक शेतकरी आणि सभासदांसाठी तारणहार ठरलेल्या हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचा गळीत हंगाम यशस्वीरित्या सुरू आहे. कारखान्यानं 1 डिसेंबर ते 15 डिसेंबर दरम्यान 80,338 मेट्रिक टन ऊसाचं गाळप केले. या ऊसाचे प्रति टन 3000 रुपये प्रमाणे होणारे 24.10 कोटी रुपये ऊस बिल ऊस पुरवठा केलेल्या संबंधित ऊस उत्पादक शेतकरी आणि सभासदांच्या बँक खात्यांवर जमा करण्यात आले. ही माहिती कारखान्याचे चेअरमन MP Patil यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. सदर प्रसिद्धी पत्रकात हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याच्या प्रगतीचे शिल्पकार चिकोडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार अण्णासाहेब जोल्ले आणि आमदार शशिकला जोल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली कारखान्याचा गळीत हंगाम यशस्वीरित्या सुरू आहे. 27 ऑक्टोबर रोजी कारखान्याचा गळीत हंगाम सुरू झाला. यावेळेपासून कारखान्यानं गाळप केलेल्या ऊसाला प्रति टन 3000 रुपये प्रमाणे ऊस बिल शेतकऱ्यांच्या बँक खात्यांवर अदा केला आहे. यापुढील काळात देखील ऊस पुरवठा करणाऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यांवर नियमितपणे ऊस बिल अदा केलं जाणार आहे. तरी परिसरातील शेतकऱ्यांनी ऊस उत्पादक आपला ऊस कारखान्याला पाठवून सहकार्य करतील अशी विनंती केली आहे. शेतकऱ्यांनी आपला ऊस कारखान्याला पाठवून सहकार्य करावं अशी विनंती करण्यात आली. कारखान्याच्या वतीनं सर्व वर्गाच्या सभासदांना प्रतिवर्षी साखर वितरित केली जाते. सध्या सभासद साखरेचे वितरण सुरू आहे. सभासद साखरेची मुदत ही 30 डिसेंबर रोजी संपणार असून तरी सर्व सभासदांनी 30 डिसेंबरच्या पूर्वी आपली सभासद साखर घेऊन जावी असं आवाहन देखील चेअरमन MP Patil यांनी प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून केलं आहे. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.